नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती पोलीस ग्रामीण भरती याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. ही अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. आज 11 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पोलीस भरतीबाबतची मोठी बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि यामध्ये काय निर्णय लागलेला आहे हा उद्या आपल्याला माहिती पडेल. तर मित्रांनो, यामध्ये एक अपडेट आलेली आहे, ती अपडेट आलेली आहे अमरावती ग्रामीण भरती याबाबतची. बघा, संदर्भ जनमाहिती अधिकारी पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण यांचे पत्र. ठीक आहे, विषय आहे माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत माहिती पुरवण्याबाबत. ठीक आहे, अर्जदार आहे विनोद मोहन पवार, या ठिकाणी नाव पण सांगितलेले आहे. या ठिकाणी बघा मुद्दा, अमरावती जिल्हा पोलीसमधील पोलीस शिपाई, पोलीस वाहन चालक व पोलीस बँड्समन एकूण मंजूर पदे व 31 डिसेंबर 2025 रोजी रिक्त होणारे पदांची संख्या. तर या ठिकाणी 31 डिसेंबर 2025 पर्यंत किती पदे रिक्त होणार आहे हे पण या ठिकाणी विचारलेलं आहे. तर बघा तपशील, पोलीस शिपाई संवर्गात मंजूर पदे आहे 1384 व 31 डिसेंबर 2025 रोजी एकूण 214 पदे रिक्त राहतील. लक्षात ठेवायचं, 214 पदे रिक्त राहतील. तसेच पोलीस शिपाई चालक संवर्गात एकूण मंजूर पदे आहे 55 व 31 डिसेंबर 2025 रोजी 2 पदे फक्त या ठिकाणी रिक्त होणार आहे. आणि बँड्समनकरिता स्वतंत्र पदे मंजूर नसून उपलब्ध संख्याबळातून भरण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी जागा जाहीर करण्यात आलेल्या म्हणजे 31 डिसेंबर 2025 पर्यंत अमरावती ग्रामीण शिपाईच्या एकूण 214 जागा रिक्त राहणार आहे. चालकच्या 2 जागा बँड्समध्ये अजून या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत. तर हे लक्षात ठेवायचं मित्रांनो, भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. लवकर जाहिरात या ठिकाणी येण्याची जास्तीत जास्त चान्सेस आहे. अमरावती ग्रामीणमध्ये 214 जागा या पोलीस कॉन्स्टेबलच्या रिक्त होणार आहे 31 डिसेंबरपर्यंत. तर यापैकी 214पैकी किती जागेची भरती येणार आहे, भरती आल्यावरच माहिती पडेल, पण 214पेक्षा कमीच जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे मित्रांनो, पोलीस भरतीबाबतची काही अपडेट आले की त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचलो. व्हिडिओ खूप महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.